पुण्याला एकदा आमच्या घरी मासेवाली आली होती, सोनाबाई. ती खूप वर्ष आमच्याकडे येत असे. तर माशांचा सगळा व्यवहार झाला आणि आई खरेदी आत ठेवायला निघून गेली, तेव्हा सोनाबाईंनी जवळच पडलेलं एक मराठी वृत्तपत्र उचललं आणि त्यातले मथळे ती मोठ्याने वाचू लागली. मी अवाक झाले. सोनाबाई, तुला वाचायला येतं? मी विचारलं. सोनाबाई हसली आणि म्हणाली, अगं नुकतीच शिकली बघ, माझ्या नातीने शिकवली मला. हुशार आहे, वर्गात नेहमी तिचा पहिला नंबर असतो. सोनाबाईच्या या करणीने खरंच मी थक्क झाले आणि माझ्या मनात विचार आला की प्रौढ शिक्षणावर एक छान सुंदर असा लघुपट करता येईल.
कथा सईची भाग 24वा, रविवार दिनांक 24 मार्च सकाळी 9 वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री 10 वाजता आणि बुधवार दिनांक 27 मार्च दुपारी 1:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.